क्षेत्र बागायती आहे, पण तरी देखील नुकसान भरपाई मात्र कोरडवाहूसाठी जे 8500 रुपये हेक्टरी आहे या दरानेच बागायती क्षेत्रासाठी पण 8500 या दरानेच हेक्टरी मदत कसं काय मिळाली? मित्रांनो, जून ते सप्टेंबर 2025 या कालावधीत पावसामुळे झालेल्या शेती पिकाच्या नुकसानीपोटी भरपाई मंजूर केली. वितरण देखील सुरू झाले, मात्र अजूनही सर्वच्या सर्व शेतकऱ्यांना भरपाई मिळालेली नाही. ज्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये भरपाई जमा झाली ती पण कमी आहे. अशातच शेतकऱ्यांच्या मनामध्ये प्रश्न पडलाय की जर बागायती शेतकऱ्यांना 17,000 रुपये हेक्टरी मदत मिळणार होती तर मग जमा मात्र कोरडवाहूसाठी जे 8500 रुपये हेक्टरी मदत आहे या दरानेच बागायती शेतकऱ्यांना पण 8500 रुपये हेक्टरी कसं काय? त्यातही पूर्ण 8500 रुपये नाही तर कमी रक्कम जमा झाली आहे. यामागचं नेमकं कारण काय पाहूयात आजच्या या व्हिडिओमध्ये.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतीविषयक माहिती या यूट्यूब चॅनलवरती मी तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. मित्रांनो, या वर्षी एक तर सुरुवातीला पाऊस पडला नाही, बऱ्याच शेतकऱ्यांवर दुबार पेरणीची वेळ आली. कसंबसं पीक आणलं तर तेही परतीच्या पावसाने वाहून गेलं. यामधूनच जे कुठतरी थोडंफार पीक वाचलं त्याला आता नीट बाजारभाव मिळत नाही. तुटपुंजी रक्कम देण्यापूर्वी जो गाजावाजा केला, बैठका झाल्या, पत्रकार परिषदा झाल्या, ज्यामध्ये सांगण्यात आलं की NDRFच्या निकषाबाहेर जाऊन मदत देण्यात येणार आहे. त्याचबरोबर कोरडवाहूसाठी 8500 व बागायतीसाठी 17,000 रुपये. मग शेतकऱ्याला प्रश्न पडला आहे की शेतात बोर आहे, विहीर आहे आणि ज्याची सातबारावरती नोंद देखील आहे, तरीही मग बागायतीसाठी जी 17,000 रुपये रक्कम आहे ती न मिळता 8500 रुपये प्रमाणेच पैसे कसे मिळाले? नेमका बागायती शेतकरी कोण आहे? चला आपण GR पाहूयात. वेगवेगळे GR काढले ज्यामध्ये वेगवेगळ्या जिल्ह्यातील निधी वितरणास मंजुरी दिली. आता आपण हाच GR पहा की 16 ऑक्टोबर 2025 रोजी निर्गमित केला होता, ज्यामार्फत 7 जिल्ह्यांकरिता नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना एकूण 1356 कोटी 30 लाख 22 हजार रुपये इतका निधी वितरित करण्यास मंजुरी दिली. याचबरोबर येथे आपण पहा, खरीप 2025 व यापुढील कालावधीकरिता केंद्र व राज्य सरकार शासनाने अधिसूचित केलेल्या नैसर्गिक आपत्तीमुळे झालेल्या शेती पिकाच्या नुकसानीबाबत द्यावयाचे निविष्ठा अनुदानाचे दर व निकष शासन निर्णय 27/3/2023 प्रमाणे अनुदेय राहील. आता 27/3/2023 रोजीचा नेमका GR का आहे तेही आपण पाहूया, म्हणजे सर्व गोष्टी तुमच्या लक्षात येतील. कारण काय आहे की शेतकरी मुळात साधा भोळा, आपण बोलून चालून गावाकडची मातीतली माणसं, साधेपणा आपला स्वभावच की, याचाच फायदा काही जण घेतात व शब्दांचे खेळ आपल्यासोबत करतात जे आपल्या लवकर लक्षात येत नाही. हा पहा 27/3/2023चा GR, ज्यामध्ये नुकसान भरपाईचे दर व निकष आहेत. येथे आपण पाहू शकता मर्यादा आहे 2 हेक्टर.
आणि निकष असा आहे की नुकसान हे 33% व त्यापेक्षा अधिक असेल तर ही भरपाई मिळणार आहे. ज्यामध्ये शेती पिके, फळपिके व वार्षिक लागवडीची पिके यांच्या नुकसानीपोटी जर आपले क्षेत्र कोरडवाहू असेल तर 8500 रुपये प्रति हेक्टर व इथे पहा, आश्वासित जलसिंचन योजनेखालील क्षेत्राकरिता 17,000 रुपये प्रति हेक्टर. आणि येथेच नेमका शब्दांचा खेळ झाला. आपल्याला सांगण्यात आलं की बागायतीसाठी 17,000 रुपये, परंतु येथे या GRमध्ये बागायती हा शब्दच नाही. येथे आहे आश्वासित जलसिंचन योजनेखालील क्षेत्राकरिता. आता हे आश्वासित जलसिंचन योजनेखालील क्षेत्र म्हणजे काय हो? तर आश्वासित जलसिंचन योजनेखालील शेतकरी म्हणजे असे शेतकरी ज्यांच्या शेतीला शासन मान्यता प्राप्त जलसिंचन स्रोताद्वारे नियमित व खात्रीशीर पुरवठा मिळतो, जसे की कॅनल प्रणालीशी जोडलेली शेती. उदाहरणार्थ गोदावरी, भीमा, कृष्णा, मुळा या धरण प्रकल्पातील पाणी ज्या शेतांना मिळतं. थोडक्यात काय तर शासनाच्या मोठ्या सिंचन प्रकल्पातून पाणी मिळणारी शेती. अजून सरकारी किंवा सहकारी लिफ्ट इरिगेशन प्रकल्पाशी जोडलेली शेती, जिथे मोटरने नदी किंवा तलावातून पाणी उचलून शेतांपर्यंत पोहोचवलं जातं. तर आता आपल्याला समजले असेल की शेतात बोर किंवा विहीर असून देखील 17,000 रुपये प्रति हेक्टरी मदत का मिळाली नाही ते. आशा करतो की दिलेली माहिती आपल्याला समजली असेल. ही माहिती इतरांनाही शेअर करा आणि व्हिडिओ लाईक करा. भेटूया असेच नवनवीन अपडेट व माहितीपूर्वक व्हिडिओ घेऊन. धन्यवाद.